नमस्कार मित्रांनो, महानगरपालिकांच्या निवडणुका संपून निकाल लागले व आता काही ठिकाणी महापौर बसण्याच्या प्रक्रिया पूर्ण झाल्याने प्रशासकांचे अंधाधुंद राज्य संपले व लोकप्रतिनिधींचे राज्य आले असे. अर्थात मुख्यमंत्री महोदयांची तशी इच्छा असेल तर महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे 10 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे महापौर बसणार. हातात सत्ता, पैसा व पोलीस असले की राज्यातील कोणत्याही शहरात काय तर चंद्रावर आणि मंगळावरही भाजप त्यांचा महापौर बसवू शकतो व बघा चंद्र मंगळावर आम्ही हिंदू मराठी महापौर बसवल्याचा ढोल ते वाजवू शकतात असा टोला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने लगावला आहे. एवढंच नाही तर मुंबईच्या महापौरपदी भाजपचे रितू तावडे यांची निवड केली. यामुळे एक झाले मुंबईतला मराठी हा हिंदूच आहे हे भाजपाला मान्य करावे लागले. शिवसेनेने मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर रण पेटवले, त्यामुळे भाजपास मनाविरुद्ध का होईना पण महापौर पदासाठी मराठी चेहरा द्यावा लागला. याचे श्रेय शिवसेनेलाच आहे. अर्थात कुत्र्याचे शेपूट वाकडे ते वाकडेच राहणार. महापौर पदाची वस्त्रे परिधान करण्याआधीच त्यांनी घोषणा केली की मुंबईतून बांगलादेशींना घालवून देऊ. हे योग्यच आहे, पण होणाऱ्या महापौरांची ही भूमिका पंतप्रधान मोदी यांना मान्य आहे का असा सवाल सामनाच्या अग्रलेखातून लगावला आहे. एवढंच नाही तर निवडून आलेल्या प्रत्येकाचा सरकारी निधीवर समान अधिकार आहे, पण भाजपने संस्कृतीचे गटार केले व देवेंद्र फडणवीस त्या गटारात पाय सोडून बसले आहेत. त्यामुळे भाजपचे 11 पैकी 10 महापौर त्यांच्या बगलबच्च्यांचे महापौर काय दिवे लावणार ते स्पष्टच आहे. तरीही सर्वच महापौर मंडळाचे अभिनंदन करण्याचा सुसंस्कृतपणा आम्ही दाखवत आहोत असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेने लगावलेला आहे. त्यांच्या या वक्तव्याची सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.